Majha Solapur news channel.
सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस सोमवार रोजी हुतात्मा स्मृती मंदिर येथे जिल्हा परिषद आयोजित पदाधिकारी, अधिकारी व कर्मचारी विविध गुणदर्शन व सांस्कृतिक स्पर्धेचे उद्घाटन व पारितोषिक वितरण समारंभ अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय संदीप कोहिनूरकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन माननीय स्मिता पाटील यांच्या हस्ते झाले. या विविध गुणदर्शन व सांस्कृतिक स्पर्धेत माळशिरस व कुर्डुवाडी पंचायत समितीने वर्चस्व राखले आहे, असे प्रसिद्ध समितीचे प्रमुख संजय सावंत यांनी प्रसिद्ध दिले आहे. या सांस्कृतिक स्पर्धा प्रकारात कथाकथन, स्वरचित कविता, वैयक्तिक नृत्य, एकपात्री इत्यादी स्पर्धा प्रकारांचा समावेश आहे. या स्पर्धा प्रकाराव्यतिरिक्त विविध गुणदर्शन व सांस्कृतिक कार्यक्रमासाठी एक तासाचा राखीव वेळ ठेवण्यात आलेला आहे. त्यावेळी मुख्यालय व जिल्ह्यातील सर्व पंचायत समितीने वेगवेगळ्या कलाविष्कार सादर केले. जिल्ह्यातून पदाधिकारी, अधिकारी व कर्मचारी यांचा सांस्कृतिक स्पर्धेला प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. या सांस्कृतिक स्पर्धेचे प्रास्ताविक सांस्कृतिक समिती प्रमुख माननीय प्रसाद मिरकले यांनी केले. यावेळी क्रीडा व सांस्कृतिक नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य सुमित फुलमामडी, प्रशांत बडवे, गोवर्धन कमटम, परीक्षक प्रतिनिधी सुनंदा शेंडगे यांचा यावेळी सांस्कृतिक समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला. या विविध गुणदर्शन व सांस्कृतिक स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मल्लिकार्जुन सोमेश्वर, सचिन जाधव, माधुरी भोसले, गणेश कुडले, नरेंद्र अकेले, मिलन बिराजदार, विशाल घोगरे यांनी विशेष प्रयत्न केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक प्रशासनाधिकारी विवेक लिंगराज यांनी केले, तर आभार प्रदर्शन चंद्रकांत होळकर यांनी मांडले.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.